आणलं तुला तुला
म्हणजे बंदूक
डिस्क्याव आणलाय काय?
बंदूक
डिस्क्याव नाही त्यो,
बंदूक
त्यात काय राहते?
गुलाबी गुली
गोळी मार बर. असं कसं
काय गोळी घेऊन आलो.
गोळी टाक बर त्याच्यात एक. अच्छा गोळी ही आहे काय? हा भारी गोळी, मार बर. अरे बाबू गोळी लागली ना मला. बापरे, आता काय करू मी? हा आता मी काय करू? गोळी लागली मला आता. मला हॉस्पिटल मध्ये ने, हॉस्पिटल मध्ये ने मला. चल हॉस्पिटल मध्ये लवकर लवकर लवकर. आलं का हॉस्पिटल? हॉस्पिटल आलं का?
हा
आता कुठं बसू? कुठं काय करू?
बस नाही
कुठं इथं बसू काय? बर बर. अच्छा इथं बसू का? मी कुठून बसू?
बस
इकडून. हा बसलो. आता कसं करू?
टाकू
तू काय खाल्लं? तू माती खाल्ली ना?
नाही
नाही माती लागली काय? नाही ना, मला गोळी लागली, मला दवाखान्यात आलो ना आता दवाखान्यातून काहीतरी कर ना मला. दवा मला सुई बी कोण मारेन? गोळी लागली मला, चल लवकर. आयो सुई कोण मारेन बाबा? I I I I I सुई कोण मारेन?
मी
कशी मारणार?
अशी
हा
अशी
अशी मारणार का सुई? इथून इथं दांडाला बाबू शर्टाच्या वरून. आ, आ, आता मी बरं कधी होईल?
रात्री होईन.
रात्रीचं का? का मग दिवसा नाही होणार?
दिसत नाही होणार.
नाही
गाडी पाहिजे गाडी
दिवसा नाही होणार का?
नाही.
हो ही गाडी कोणाची?
हा
कोणाची गाडी?
समजी
हा का? चला आपण या गाडीतून घरी जाऊ मग.
हा चला बसा.
चला. हा बसा. कुठं बसा
तू बस इथं मी बस.
मग? कुठं बसू मी? बसू
खत
पाठी माग बसू का? पुढं बसतो ना इथं.
हा बस बसला तुम्ही बसा.
हा मी कुठं बसतो? हा तू ड्रायव्हर बस, तू चालव. हा हा
का बसले.
हा तू चालव बस. मी कुठं बसू?
इथं बस नाही इथं
कुठं पली का? हा मला बसू दे,
बस माग बस माग
मला बसू दे.
बस
I, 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 बसलो. जाऊ दे
आला बस.
जाऊ दे जाऊ दे.
चला आता बस.
आता कसं बसायचं? जाऊ दे ना. पोचलो का?
हा पोचतो घरी.
हा मित्रांनो पोचलो आम्ही घरी. हा अच्छा चला आता आता मी झोपू का?
आलो
मला सुई मारली ना तू. तू डॉक्टर तूच झाला, ड्रायव्हर तूच झाला, हा सगळं तूच झाला. गाडी पार्किंगला लाव ना.
पाकिंगला
हा धन्नू पार्किंगला लाव तुझी.
हा लाव कुठेतरी लाव पार्किंगला मस्त छानपैकी. हे काय मध्ये मध्ये येत रे बा गोदडी वाळत घातले गोदडी इथं मस्त पैकी माझ शर्ट वाळत घातले एक. अरे सोडू कुठं सोडू, मी धरलंच नाही हे बाई इथं गुती रे ती. हा लाव पार्किंगला लावली का? ठीक आहे ठीक आहे ओके. तिच्यावर काय कागद बिगद पावसा पाण्याचा
टाकलं कागद.
टाकलाय पण काय
चला आता झोपू.
झोपायचं का आता? अरे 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 इथं कुठं पसरली
काय झोपायचे?
काय बाहेर आता ते का?
चला आता मी तुला
अरे इथं पसरले गादी बिदी नाही काहीच नाही. आता गोळी मारायची परत परत दवाखान्यात जायचं का? मग माही नाही भाऊ कॅपॅसिटी गोळी खायची. तिकडे दुसऱ्याला मारा आता बरं का. आई मेलो.